21 ऑगस्ट 2025, वार गुरुवार, गुरुपुष्यामृत योग. या योगावर स्वामी सेवेची सुवर्ण संधी, लक्ष्मी प्राप्तीची सुवर्ण संधी, काय करावे काय करू नये, पूर्ण दिवसभराची सेवा काय करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya YouTube चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून देवपूजा झाल्याच्या नंतर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे 1 ते 21 अध्याय स्वामी चरित्राचे पारायण करू शकता आणि स्वामी महाराजांच्या 11 माळी घेऊ शकता. ही स्वामींची खूप आवडती सेवा आहे. तुम्ही ही गुरुपुष्य योगावर ही जर पारायण केलं तर फार चांगले. गुरुपुष्य नक्षत्र हे 27 नक्षत्रांमधलं मेन नक्षत्र असते. या नक्षत्रात तुम्ही जेवढी पण सेवा केली, जेवढं पण पुण्याचे कामं केले ते चांगलं असतं. या गुरुपुष्य नक्षत्रावर 108 मण्याच्या मोत्याच्या माळेवर जो व्यक्ती गुरुमंत्राचा जाप करतो, श्रद्धापूर्वक करतो, तर त्यावर 27 नक्षत्रांची देवता संतुष्ट होते असे म्हणतात. त्यामुळे आपल्या गुरुमंत्राचा जाप हा मोत्याच्या माळेवर या दिवशी नक्की करा. 27 नक्षत्रांत मुख्य नक्षत्र हे पुष्य आहे आणि पुष्य नक्षत्राचे स्वामी हे बृहस्पती आहेत. तर या दिवशी बृहस्पतीची सेवा केल्याने फार पुण्य मिळते. बृहस्पती हे संपत्तीचे आणि आर्थिक वृद्धीचे स्वामी आहेत. पण बृहस्पती देव हे कोणते आहेत आणि कुठे आहेत हे आपल्याला माहिती नाही. त्यामुळे आपण आपल्या सद्गुरूची सेवा करावी आणि आपल्या मनोमन हा मंत्र म्हणावा. ओम एम क्लीम बृहस्पतये नमः हा मंत्र 108 वेळा म्हणावा. या गुरुपुष्य योगामध्ये आपल्या दुर्भाग्याला सौभाग्यात बदलू आपण शकतो. तर ते कसे, त्यासाठी ही सेवा करावी. आपल्याला एक वडाचं पान घ्यायचं आहे. वडाचं पान घेतल्यावर गुरुपुष्य योगामध्ये त्यावर हळदीने स्वास्तिक काढायचं आहे. हळदीने स्वास्तिक काढून ते पान सुरक्षितरित्या आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे किंवा आपल्या लॉकरमध्ये तिजोरीत ठेवायचं आहे. याने आपला दुर्भाग्य हे सौभाग्यात बदलते. गुरुपुष्य योगावर आणखीन एक लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. तर ती कोणती? आपल्याला गुरुपुष्य नक्षत्रावर एक चांदीचे निरंजन घरी घेऊन यायचे आहे आणि त्या चांदीच्या निरंजनामध्ये सौसांजेच्या टायमात 5:45 या गुरुपुष्य नक्षत्रावर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. तर ती कशी? आपल्याला गुरुपुष्य नक्षत्रावर एक चांदीचं निरांजन घरी घेऊन यायचं आहे आणि त्या चांदीच्या निरांजनामध्ये आपल्याला सौसांजेच्या वेळी तुपाच्या फुलवाती, गाईच्या तुपाच्या फुलवाती आपल्याला त्यामध्ये लावायच्या आहेत. तर त्या कशा लावायच्या? तर पहिले गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी, गुरुपुष्य अमृताच्या दिवशी आपल्याला एक वात लावायची आहे. नंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला 2 वाती लावायच्या आहेत. तिसऱ्या दिवशी 3, चौथ्या दिवशी 4, पाचव्या दिवशी 5, सहाव्या दिवशी 6, सातव्या दिवशी 7, आठव्या दिवशी 8, नवव्या दिवशी 9, दहाव्या दिवशी 10, अकराव्या दिवशी 11, बाराव्या दिवशी 12. अशा 12 दिवस आपल्याला त्याच्यात 12 वाती लावायच्या आहे. मग 13व्या दिवशी काय करायचं? 13व्या दिवशी आपल्याला त्यात उतरत्या क्रमाने वाती लावत घ्यायच्या आहे. तर 13व्या दिवशी आपल्याला 11 वाती लावायच्या आहेत. 10व्या दिवशी किती लावायच्या आहेत? 13व्या दिवशी 11 लावल्याच्या नंतर 12व्या दिवशी आपल्याला 10, अशा आपल्याला क्रमशः एक वात येईपर्यंत लावत आणायचे आहे. अशा हा 23 दिवसाचा तोडगा आहे. हा तोडगा इतका प्रभावी आहे, लक्ष्मी प्राप्तीचा हा चांगला तोडगा आहे. त्यासाठी तुम्ही एकदा तरी हा करून बघा आणि हा गुरुपुष्य नक्षत्रावरच सुरुवात करायची आहे. धन्यवाद. असा होता आपला आजचा गुरुपुष्य योगावरचा व्हिडिओ. या व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन आणखी चांगल्या माहिती घेऊन येण्यासाठी, चांगल्या सेवा घेऊन येण्यासाठी, आपल्या स्वामींच्या वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा घेऊन येण्यासाठी, परीक्षेबद्दल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल वेगवेगळे तोडगे घेऊन येण्यासाठी या आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. श्री स्वामी समर्थ.